तो विषय मांडा पहिला आणि मग हा.
अ, सन्माननीय देवेंद्रजींच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी राज्यातले सर्व भौगोलिक प्रक्षेत्र जे आहे, विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण असं एकत्रित जोडणारा एकमेव महामार्ग म्हणजे शक्तीपीठ महामार्ग होतोय. या शक्तीपीठ महामार्गाचा शेती क्षेत्र असेल, शेतीपूरक व्यवसाय असेल, औद्योगिकरण आणि धार्मिक पर्यटन ह्यांना एक मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होणार आहे. या बरोबर आता जे पश्चिम महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात दूध उत्पादन आहे, विदर्भामध्ये दुधाचा तुटवडा आहे, तर आम्हाला त्या ठिकाणी आज मुंबईला दूध पाठवतोय तेच नागपूरला दूध पाठवणं सोयीस्कर होणार आहे. तर ह्या महामार्गाची गरज ही संपूर्ण प्रक्षेत्राला आहे. परंतु आमच्याकडील काही जिल्ह्यांमध्ये, मग त्या ठिकाणी सांगली असेल किंवा कोल्हापूर जिल्हा असेल, यामध्ये काही राजकीय अभिलाषेतून नेते मंडळी हे शेतकऱ्यांच्यामध्ये गैरसमज पसरवत आहेत. तर हा गैरसमज जो आहे तो दूर करण्यासाठी आम्ही शेतकऱ्यांच्यापर्यंत पोहोचणार आहोत. त्यासोबतच शेतकऱ्यांना योग्य तो मोबदला त्या ठिकाणी मिळाला पाहिजे. जसं समृद्धी महामार्ग असेल किंवा नागपूर रत्नागिरी महामार्ग आहे, तर याच्यासाठी जशा पद्धतीनं सरकारनं मोबदला दिला तर तशाच प्रकारे मोबदला या महामार्गाला सुद्धा मिळाला पाहिजे. या पश्चिम महाराष्ट्रातलं जर सोलापूर, सांगली, कोल्हापुरातले अनेक जे शेतकरी जे आहेत ते ह्या महामार्गामुळे भूमिहीन होत आहेत. तर भूमिहीन न होता मोबदल्यासोबतच जमिनीच्या बदल्यात जमीन ही त्या शेतकऱ्याला मिळाली पाहिजे, जेणेकरून ते कुटुंब भूमिहीन होणार नाही. आणि ह्या सर्व शेतकऱ्यांना प्रकल्प बाधित म्हणून कन्सिडर करून सरकारी नोकरी मिळण्यासाठीचा मार्ग जो आहे तो त्या शेतकऱ्यांचा मोकळा झाला पाहिजे. ही अशी आमची भाजप किसान मोर्चा महाराष्ट्र प्रदेशची भूमिका आहे आणि हीच शेतकऱ्यांची जी भूमिका आहे ती मांडण्यासाठी आम्ही येत्या पुढच्या आठवड्यामध्ये राज्य शासनाकडं बैठक लावून या संदर्भामध्ये पाठपुरावा करणार आहोत. त्यामुळं अशा ज्या काही पद्धतीनं मोर्चे आणि असंतोष किंवा गैरसमज शेतकऱ्यांच्या मध्ये पसरवण्यात येतोय, अशा प्रकारच्या कुठल्याही गोष्टीला शेतकऱ्यांनी बळी पडू नये. भाजप किसान मोर्चा शेतकऱ्यांच्या या संदर्भामध्ये झालेल्या गैरसमज दूर करण्यासाठी आणि शेतकऱ्यांना योग्य तो न्याय देण्यासाठी कटिबद्ध आहे, शेतकऱ्यांच्या सोबत आहे. आमची भूमिका कांदा निर्यातीच्या बाबतीमध्ये एवढीच आहे की केंद्र सरकारनं त्या ठिकाणी निर्यात बंदी करा, कांदा चंद्रावर पाठवा, समुद्रात टाका, नाहीतर ग्राहकांना मोफत वाटा, आम्हाला याच्याशी काही घेणं देणं नाही. भाजप किसान मोर्चा म्हणून शेतकऱ्याला योग्य तो भाव मिळाला पाहिजे, शेतकऱ्याला मिळणारा भाव हा इंटॅक्ट राहिला पाहिजे, कुठल्याही परिस्थितीत तो भाव पडला नाही पाहिजे. व्यापारी त्या ठिकाणी साखळी करून निर्यात बंदीचा बागलबुवा करून भाव पाडला जातो, तो भाव पडला नाही पाहिजे, एवढीच आमची भूमिका आहे. आणि केंद्र सरकारनं आणि राज्य सरकारनं त्या ठिकाणी तो भाव पडू नये याची काळजी घ्यावी. पुढच्या ज्या काही पॉलिसीज आहेत त्या पॉलिसीज त्यांना काय आखायच्या त्या आखाव्यात. आम्ही शेतकऱ्यांना चांगला भाव मिळण्याशी कटिबद्ध आहोत.